नमस्कार. आता जानकीची आई इकडनं बाहेर पडलेली असते आणि त्या मास्कमॅननी तिला आता किडनॅप करून ठेवलेलं असतं, तिला बेशुद्ध करून ठेवलेलं असतं. आता जानकीची आई आणि लतासुद्धा बेशुद्ध असतात. तर इकडे आता सुमित्रा आणि घरातील सगळेच एका खोलीत असतात. सुमित्रा म्हणते, आता काय करायचं, आता आपला प्लॅन तर फसलेला आहे, मग आता आपण पुढे काय करायचं? त्यावेळी आता जानकी खूपच टेन्शनला आलेली असते. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, जानकी तू काही काळजी करू नको, आपण काहीतरी करू. त्यानंतर आता सौमित्र म्हणतो, दादा तुला एक गोष्ट सांगतो, आताच इन्स्पेक्टर साहेबांचा फोन येऊन गेला आणि त्याने असं सांगितलं की जानकी वहिनीच्या आईबद्दल त्यांना काहीतरी लीड मिळालेली आहे, त्यामुळे आपण एक काम केलं पाहिजे, आपण ना आता तुमचं लग्न थोडंसं लांबवलं पाहिजे. त्यावेळी जानकी म्हणते, लांबवायचं आहे ना तर आता लांबवायचंच. आता जानकीने लांबवण्याचा निर्णय घेतलेला असतो. तर इकडे आता ऐश्वर्या विचार करत असते, काहीही होऊ दे पण हे लग्न बरोबर टायमातच मुहूर्तातच झालं पाहिजे. आता हे लग्न झाल्याशिवाय कोणी थांबवू शकत नाही. आता इकडे ऐश्वर्या ही रात्र होते आणि झोपी गेलेली असते. इकडे जानकीने लांबवण्यासाठी खूप असा छानपैकी प्लॅन केलेला असतो. तिने सारंगला घरी बोलवलेलं असतं आणि सारंगला सांगितलेलं असतं, सारंग भाऊजी आता तुमच्यावर खरी जबाबदारी आहे. सारंग म्हणतो, फक्त वहिनी तू सांग काय करायचं आहे, तेवढं सगळं मी करेन आणि तुझ्या आईला शोधण्यासाठी मी सगळी मदत करायला तयार आहे. त्यावेळी जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, तुम्ही भूताचं सोंग घ्यायचं आणि ऐश्वर्याच्या रूममध्ये जायचं, बाकी सगळं लाईटीबिटीचं प्रकरण आम्ही तयार करू. आणि आता जानकी, ऋषिकेश, सौमित्र या सगळ्यांनी मिळून एक असा प्लॅन केलेला असतो की ऐश्वर्याच्या समोर सारंगचं भूत जातं आणि सारंगचं भूत बघून ऐश्वर्या घाबरते. कधी लाईट जात असते तर कधी सारंग भूताच्या रूपात तिला दिसत असतो. ती आता खूप घाबरलेली असते. ती आता रूममध्ये आरडाओरडा करत असते, मला वाचवा, कुणीतरी या, मला वाचवा. पण इकडनं बाहेरून रूमला कडी लावलेली असते, त्यामुळे तिला बाहेरसुद्धा जाता येत नसतं. ती खूप आरडाओरडा करत असते. आता शेवटी जानकी जाते. जानकी म्हणते, काय झालं? त्यानंतर आता ऐश्वर्या घाबरलेली असते. ती ओरडते, जानकी जानकी मला वाचव, मी तुझ्या आईला सोडवते पण मला वाचव, इकडे सारंगचं भूत आलेलं आहे. तेव्हा जानकी म्हणते, आधी काय खरं ते सांग, माझ्या आईला नेमकं तू कुणीकडे ठेवलंयस? त्यावेळी आता ऐश्वर्या घाबरलेली असते. ती म्हणते, जानकी मी तुला सगळं सांगते. आणि आता ऐश्वर्या घाबरलेल्या स्वरात सगळं बकाबका ओकून टाकते. आता ऐश्वर्याने सत्य ओकलेले असतं आणि आता जानकीला तिच्या आईचा पत्ता सापडलेला असतो. आता जानकीने मोठ्या हुशारीने ऐश्वर्याकडून आईचा पत्ता मिळवलेला आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.